नमस्कार, मी Doctor Yogesh Anap, radiation oncologist आणि medical director, Kolhapur cancer centre. आज आपण radiation थेरपीमुळे प्रजनन क्षमतेवर किती परिणाम होतो, हे सत्य आहे की असत्य आहे, याच्याबद्दल चर्चा करणार आहोत. Radiation थेरपीमुळे प्रजनन क्षमतेवर परिणाम होतो ही सत्यस्थिती आहे, पण याच्यामध्ये काही बारकावे आहेत जे आपल्याला समजून घेणं आवश्यक आहे. उदाहरणार्थ, जर radiation therapy ओटी भागाच्या पोटामध्ये आपण जर देत असू, उदाहरणार्थ फर्टिलिटीशी निगडीत जे अवयव असतात त्या अवयवांवर किंवा त्या अवयवांच्या आजूबाजूला radiation therapy दिल्यास फर्टिलिटीवर परिणाम होऊ शकतो. उदाहरणार्थ, जर radiation therapy pelvis भागामध्ये म्हणजे ओटी पोटाच्या भागामध्ये जर दिली असेल तर फर्टिलिटीवर परिणाम होण्याची शक्यता जास्त असते. हेच radiation जर आपण थोडंसं दूरच्या भागामध्ये, उदाहरणार्थ हेच जर radiation आपण स्तनामध्ये किंवा चेहऱ्याच्या भागाला जर दिलं तर फर्टिलिटीवर होणारा परिणामचा धोका कमी असतो. या विषयावर अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये किंवा खाली दिलेल्या फोन नंबरवर आपण फोन करून अधिक माहिती घेऊ शकता. धन्यवाद.